नमस्कार, मी ओम. आपल्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपण ट्रॅक्टरने सुपारीच्या बागेमध्ये नांगरून घेतलं होतं. अ, पूर्णतः सगळी बाग नांगरून घेतली होती आणि आता आपण अ, पुढचं काम करण्यासाठी आलेलो आहोत. अ, ते म्हणजे आता आपल्याला प्रत्येक सुपारीच्या भोवती रिंगण करायचे. आळे पद्धतीने जे पाणी द्यायची पद्धत आहे ती आपण या सुपारीच्या बागेमध्ये वापरत असतो.
नांगरणी झाल्यानंतर आपण सात आठ दिवसाचा मध्ये गॅप जाऊ दिला. तो गॅप जाऊ देण्यामागचं कारण म्हणजे एकच, कारण माती जी होती ती आधी ओली होती. त्या काळामध्ये मातीला हवा लागून, सूर्यप्रकाश लावून ती सुकली आणि आता आपल्याला ओढायला ती हलकी जाते. त्याच्यामुळे आपल्याला जास्त श्रम घेण्याची गरज नाही लागत, आपल्याला हलक्याने पावडा ओढता येतोय. याच्यामध्येच अजून एक फायदा काय, तर सूर्यप्रकाश जो आहे तो या सात आठ दिवसाच्या गॅपमध्ये जमिनीवरती पडतो आणि जमिनीमधले जे बॅक्टेरियाज आहेत, जंतू आहेत, काही किडे आहेत ते मरतात आणि आपली जमीन जी आहे ती सुपीक होते. तर काही वेळानंतर आपल्या सगळ्या सुपाऱ्यांना रिंगण जे आहेत त्या करून झाल्यात. आळे पद्धत आपण ज्याला म्हणतो, या आळ्या आपण अजून जोडलेल्या नाही आहेत. जेव्हा आपण पाणी चालू करू तेव्हा आपण पाण्याच्या दिशेने या आळ्या आपण जोडत जाणार आहोत, जेणेकरून आपल्याला समजेल की पाण्याचा चढ उतार कुठच्या दिशेला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओत. धन्यवाद.